नमस्कार, ज्योतिष मराठी किचन अँड ब्लॉगरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मी खूप खूप स्वागत करते. आज मी थोडाही सोड्याचा वापर न करता अगदी कुरकुरीत आणि जाळीदार
मेदूवडा कसा करावा
ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे.
मेदूवडा तयार करण्यासाठी
मी यामध्ये काही टिप्सही दिलेल्या आहेत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा. वडा तयार करण्यासाठी मी सर्वप्रथम 2 वाटी उडदाची डाळ ही 4 ते 5 तास भिजत घातलेली आहे. 4 ते 5 तासानंतर डाळ अगदी चांगली फुगलेली आहे. यानंतर डाळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून ही गाळणीमध्ये काढून घेतलेली आहे, जेणेकरून डाळीमधील सर्व पाणी निघून जावे.
लक्षात असू द्या, जर डाळीमध्ये पाणी शिल्लक असल्यास हे बॅटर दळताना पातळ होईल आणि यामुळे वडे हे व्यवस्थित आकाराचे तळले जाणार नाही आणि जरी तळले गेले तरी ते जास्त तेलकट होतील. जर तुम्हाला वडे हे कमी तेलकट बनवायचे असतील तर डाळ दळताना अगदी कमी पाण्याचा वापर तुम्ही करायचा आहे. डाळ दळताना मी त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, ओवा, तीळ आणि कोथिंबीर टाकून घट्ट असे दळून घेतलेले आहे. बारीक केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून मी चवीपुरता मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आज मी तुम्हाला वडे हे चाळणीच्या साहाय्याने कसे करायचे हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम मी चाळणी घेऊन चाळणीला थोडासा पाण्याचा हात लावलेला आहे आणि चाळणीवर वडा बनवून तो गरम तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेला आहे. वडा तळताना तो अगदी मंद आचेवर तळा, जेणेकरून तेल हे वड्याच्या आतपर्यंत जाऊन तो अगदी खरपूस तळला जाईल.
वडा तळताना अशा प्रकारे झाऱ्याने त्यावर थोडं थोडं तेल टाकत राहा आणि वड्याची दुसरी बाजू तोपर्यंत उलटवायची नाही जोपर्यंत वडा हा तळून वरती येत नाही. आता आपला वडा हा तळून वरती आलेला आहे. यानंतर मी याची बाजू उलटवून घेतलेली आहे. दुसरी बाजू पण उलटवल्यानंतर वडा हा खरपूस तळून झालेला आहे. आता हा तळलेला वडा मी एका ताटामध्ये टिश्यू पेपर टाकून त्यावर काढून घेणार आहे, जेणेकरून वड्यातलं शिल्लक तेल टिश्यू पेपरला शोषलं जाईल आणि यामुळे वडा हा कमी तेलकट होईल. अशा प्रकारे एक एक करून सर्व वडे मी काढून घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल, मी वडा करताना थोडासुद्धा सोड्याचा वापर केलेला नाहीये, तरीही वडा हा अगदी चांगला फुगलेला आहे. वडा हा तुम्ही सांबर किंवा खोबऱ्याची चटणी यासोबत सर्व करू शकतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.